तालुक्यातील चुडावा येथील प्रशांत गच्चे यांची भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. गंगाखेड येथे नुकत्याच जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आल्या. त्यावेळी जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, संतोष मुरकुटे, बालाजीराव देसाई, भाजपाचा तालुका अध्यक्ष संजय मोहिते, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष जगदीश देसाई, सभापती बालाजी खैरे आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
मी एक सर्वसाधारण परिस्थितीतला माणूस असून भारतीय जनता पार्टी पक्षाने मला एक पदाची नियुक्ती केली. पूर्णा तालुका अनुसूचित जाती जमाती तालुका अध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल भारतीय जनता पार्टीचा मी आभारी आहे.
चुडावा येथे प्रशांत गच्चे यांचा पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला, सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष संजय मोहिते, किसान मोर्चाचे बालाजी शेळके, सरचिटणीस संतोष बनसोडे, तालुका उपाध्यक्ष ज्ञानदेव रोडगे, चिटणीस बुचाले, सरचिटणीस राम चापके, गोपाळ देसाई, साहेबराव देसाई, दत्तराव देसाई, अशोक देसाई, लक्ष्मण देसाई, ज्ञानेश्वर देसाई, माधव गच्चे, मारुती पांचाळ, रवी गच्चे, संजय गच्चे, लक्ष्मीकांत घोडके, प्रदीप धुतराज, गुणाजी गच्चे, गंगाधर गच्चे, नागोराव गच्चे, बालाजी शेळके आदींची यावेळी उपस्थिती होती.